स्टेट बोर्ड इंग्लिश मीडियम ची स्कूल सुरू आहे या स्कूलचे चे जे काही गोष्टी आहेत इव्हेंट्स आहेत प्रत्येक स्कूलच्या न्यूज चॅनलतर्फे पत्रकारितर्फे तुम्हाला काही सगळ्या गोष्टी माहिती आता सध्या ह्या वर्षी अकरावीचे ऍडमिशन सव्वीस तारखेपासून सुरू होते परंतु आता सध्या ऍडमिशन्सचा फ्लो खूप छान आहे एज्युकेटिव्ह पब्लिक स्कूलमध्ये आपण शासनाची एक स्कीम घेतली त्याच्यासाठी आता शासनाने नाव बदललेलं आहे राजे मंगारकर निवासी शिक्षण योजना असं त्या योजनेचं नाव केलेलं आहे त्या ते आपल्याकडे ह्या वर्षी एकूण शंभर विद्यार्थी जे निवासी शिक्षण घेताय पहिली पासून सहावी त्याचबरोबर आपल्याकडे एस बी पाटील इंटरनॅशनल स्कूल ह्या नावाने आपल्याकडे सी स्कूल ही आता सध्या चालू आहे रिझल्ट दरवर्षी शंभर टक्के आलेलं आहे त्या स्कूलमध्येही आपले वेगवेगळे इव्हेंट्स घ्यायचं काम चालू असतं ह्याच्या आज तुझ्या इम्हेंटीचं पारितोषिक उत्तर आणि या सगळ्या गोष्टी आज कव्हर केल्या तर ही खास करून बाब इंटरनॅशनल लेवलचे गेम्स आपण ह्या इंटरनॅशनल स्कूलकडून आपल्या ह्या ग्रामीण भागात राबवण्याचं काम करत आहोत त्याची ॲडमिशन्स खूप छान पद्धतीने चालू आहे फार आनंद वाटतो की आम्हाला आलेल्या काही बालकांना काही काही क्लासेसचे ॲडमिशन बंद झाले असे शिक्षण सांगावं लागतं आहे इतक्या छान पद्धतीने पंच दिवशीतील याला प्रतिसाद मिळणार आहे बालकांमध्ये आणि उत्तर उत्तर मान्य व्यवस्थापन अध्यक्ष साहेब श्री आश्वाजी पाटील साहेब आमचे सचिव सू भाग्यशेराई पाटील आमच्या उपाध्यक्षा सदित्यताई ठाकरे पाटील विश्वस्त राजवर्धन दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमीच या ग्रामीण भागामध्ये दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तेही इथून पुढेही करत नमस्कार माझं नाव डॉक्टर प्रदीप भोके शाजीराव पाटील विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून मागील पंधरा पेक्षा जास्त वर्षापासून शिष्य परंपरेने या कॅम्पसमध्ये वेगवेगळ्या अभ्यासक्रमांची सुरुवात झालेली आहे त्याचाच भाग म्हणून दोन हजार तेवीस पासून या शाजीराव पाटील विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून डी फार्मसी आणि डी फार्मसी हे नवीन दोन डोस आपण या कॅम्पसमध्ये चालू केलेले आहे मागील दोन वर्षाचा आढावा घेतला तर अतिशय चांगल्या प्रकारचं सुसज्ज असं इमारत सुसज्ज असं कॉलेज या ठिकाणी आपल्या मध्ये चालू केलेला आहे विद्यार्थ्यांचा पालकांचा या फार्मसी कोर्सकडे बाकीच्या कोर्सपेक्षा चांगला वडा आहे आणि या संस्थेच्या संचालक मंडळाच्या विश्वासाने हा जो काही फार्मसी कोर्स आहे तो आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालत आहोत मागील दोन वर्षापासून विद्यार्थ्यांना जरी ग्रामीण भागातील जरी असतील कॉलेज असेल तरीसुद्धा पुणे मुंबईसारखं दरेदार शिक्षण देण्याची या ठिकाणी आपण सुविधा केलेली आहे त्याच्यामध्ये लागणाऱ्या सर्व प्रॅक्टिकलसाठी लागणाऱ्या लॅब सगळ्या लागणाऱ्या इन्फॉर्मेशन रूम्स मशीन रोड्स कॉम्प्युटर लॅब्स वायफाय सुविधा या सगळ्या सुविधा आपण या फार्मसी कॉलेजमध्ये उपलब्ध केलेल्या आहेत अतिशय गुणवंत अशा प्रकारचे क्वालिफिकेशन्स असलेले शिक्षक वर्ग या ठिकाणी आपण नियुक्त केलेले आहेत विद्यार्थ्यांना पहिल्या वर्षापासूनच त्यांच्या शैक्षणिक जो काही अभ्यासक्रम आहे त्याच्याबरोबर त्यांच्या इतर उपक्रम असतील त्या सर्व उपक्रम या ठिकाणी चालू केलेल्या आहेत पहिल्या दिवसापासून नुसतं आपण शिक्षण न देता तर त्यांना वैद्यकीय संशोधनामध्ये रुची निर्माण व्हावी त्यासाठी आपण वेगवेगळ्या तज्ञांचं मार्गदर्शन या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेलं आहे त्याचाच भाग म्हणून मागील महिन्यामध्ये आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये आपल्या एच बी पाटील फार्मर्स कॉलेजच्या चार विद्यार्थ्यांना प्रथम मिळालेलं आहे आणि आनंदाची बाब अशी आहे की या कॉलेजचा प्राचार्य मला सुद्धा इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये एक इंटरनॅशनल लेवलचा इंदो प्राचार्य एक बेस्ट अकॅडमिक अवॉर्ड या एच बी पाटील कॉलेजच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे सांगायचा उद्देश असाच आहे की आजूबाजूच्या वीस पंचवीस तीस कॉलेजमध्ये जो काही शैक्षणिक दर्जा आहे किंवा त्याच्यापेक्षा आधीचा चांगला दर्जा आपण एस बी पाटील कॉलेज ऑफ फार्मसीच्या माध्यमातून सर्व आमच्या संचालक फार्मलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे भविष्यामध्ये आपण वैद्यकीय क्षेत्रातील क्षेत्रातील इतर अभ्यासक्रम पॅरामेडिकल संबंधित इतर अभ्यासक्रम आपण लवकरच या एच बी शहाजीराव पाटील विकास पंचनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पालकांना सोयी होईल अशा पद्धतीने चालू करतोय आणि अशीच यशस्वी ओळख या ठिकाणी चालू मी डॉक्टर गरुष श्रीनिवास आहे एस बी पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचं पाच आहे प्रथम तर आज अकॅडमिकचं सेलिब्रेशन झालं होतं त्याबद्दल तुम्ही सर्वजण आहात त्या सर्वांचं तुमचं आभार आणि स्वागत इंजिनिअरिंगचं म्हणायचं झालं तर मागील तब्बल दोन हजार नऊ पासून आपल्या इंजिनिअरिंगमध्ये ग्रामीण भागामध्ये एक सर्वात उत्कृष्ट असं असलेलं आपलं कॉलेज आहे आता इंजिनीअरिंगमध्ये आपल्याकडे जशा पारंपरिक सिव्हिल इंजिनिअरिंग त्यासोबतच कम्प्युटर इंजिनिअरिंग आणि नवीन का टाकलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स नावाच्या ब्रँचेस आलेल्या आहेत आपण बघतोय की जग आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्सकडे वळले त्यामुळे आपल्याकडेही विद्यार्थ्यांचा त्या ब्रँचेससाठी असणारा ओढा भरपूर आहे मागील तब्बल बारा तेरा वर्षामध्ये आपण तब्बल कॉलेजमधून जवळपास साडेतीन हजार ते चार हजार विद्यार्थी इथून पासआउट झाले प्रत्येक वर्षी जे विद्यार्थी येतात त्यातील सगळ्या सगळ्या एरेजवर विद्यार्थ्यांना आपण चांगली प्लेसमेंट कशी देता येईल हे बघतो मागील दोन ते तीन वर्षामध्ये आपण बघितलं की प्लेसमेंटचा चार्जसुद्धा हा खूप मोठ्याने वाढलेला आहे सध्या आपण ॲव्हरेज प्लेसमेंट ही पाच लाखापासून ते सात लाख सात लाखापर्यंत देतो आणि आपल्या सगळ्यांच्या अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्याच परिसरातील ग्रामीण भागातील दोन विद्यार्थी गेल्या वर्षी एकाला बेचाळीस लाखाचं पॅकेज भेटलं होतं आणि एकाला बत्तीस लाखाचं पॅकेज भेटलं होतं त्यामुळे आपण बघतोय की ग्रामीण भागात असून सुद्धा जेवढ्या त्यांना चांगल्या क्वालिटी देत नाही त्या आम्ही तिथे देतोय त्यांच्यासाठी इथे हॉस्टेल्स आहेत ग्रीनसाठी हॉस्टेल आहेत त्यांच्या सिक्युरिटीची जी काही काळजी आहे ती वेळोवेळी घेतली जाते शिक्षक मुद्द हा त्यांना आपल्या पालकांसारखा ट्रीट करतो तसेच इंजिनिअरिंगमध्ये बघायचं असं तर रिसर्च अँड डेव्हलपमेंट या सेक्शनमध्ये खूप पुढे गेल्या मध्ये हे एस पी पाटीलचं नाव घेतलं जातं रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये बघितलं तर आमच्याकडे सध्या जवळपास पंधरा ते चौदा हा पी एच डी कम्प्युट स्टाफ आहे आणि सध्या एक चौदा ते पंधरा स्टाफ आणखी पी एच डी करत आहे येत्या काळामध्ये जवळपास कॉलेजमधील अर्धा स्टाफ हा पी एच डी कम्प्लीट झालेला असतो ज्याचे काय होतं की विद्यार्थ्यांना जी भविष्यात आता जे काही शोध प्रबंधन निबंध द्यायला लागतात त्यासाठी त्यांना हेल्प होते तसेच आपण बघतोय की क्रीडा क्षेत्रामध्येही आम्ही मोठी काम टाकते जसं स्कूलने एम एम पीसाठी तसेच तसेच आमचे विद्यार्थी सुद्धा इंजिनिअरिंगचे डिस्ट्रिक्ट लेवलला तसेच नोडल लेवलला किंवा तीन असतात आणि त्याही पुढे जाऊन बोलायचं झालं तर मागील वर्षी विद्यापीठामध्ये आपल्या कॉलेजच्या दोन ते तीन विद्यार्थ्यांनी त्या दहा पैकी दहा असा सीजीपीए ग्रुप मिळून युए मध्ये प्रथम आले होते त्यामुळे आपल्या संस्थेच्या अध्यक्षांनी दोन हजार नऊ जे विजन कॉलेज सुरू केलं होतं त्या विजनच्या अनुष्ठ पण जवळ पुढे तिथूनच आम्ही थांबणार नाही ते येणाऱ्या काळात आम्ही देतो आत्ताच ऍडमिशन प्रोसेस ही आहे त्यामुळे आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी इंजिनिअरिंगला एकदा भेट द्या आणि आपल्या पालनांचा प्रवेश त्यासोबतच आपल्याकडे डिप्लोमा इंजिनिअरिंग सुद्धा आपण गेल्या वर्षी चालू केले ज्यामध्ये पारंपरिक ज्या ब्रांचेस आहेत त्या चालू आहेत सध्याला जसं की इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग कम्प्युटर इंजिनिअरिंग सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि डिप्लोमाच्यासाठी स्वतंत्र प्रशस्त अशी बिल्डिंग तिथे उपलब्ध करून दिलेली आहे मागील वर्षी त्याच्यासाठीचा असणारा रिस्पॉन्स हा खूप चांगला होता डिप्लोमा हे दहावीनंतर पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आपण देतो तसेच गेल्या वर्षी मास्टर्समध्ये आम्ही मास्टर्स एम सी ए चालू केलं एम सी एला सुद्धा विद्यार्थ्यांचा ओढा हा आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातून आलेला भेटला आणि सगळ्यांना एक सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आम्ही मास्टर्स ऑफ इंजिनिअरिंग साठी पण तशा ब्रँचेस येते जेणेकरून आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये जास्तीत जास्त वर्क कसं करत आहे त्यानुसार आम्ही करण्याचा प्रयत्न सर्वप्रथम मी आज कॅम्पस मध्ये पत्रकार परिषदेसाठी आलेला निमित्ताने तुमचे आभार मानतो मनपूर्वक चार पाच वर्षापासून शिकण आहे साधारणपणे जहाजीरो पाटील प्रकाश प्रतिष्ठा शैक्षणिक संस्था पूर्वकर श्री लक्ष्मद पाटील साहेबी श्रीताई ताई लक्ष्वंत हे पंधरा दिवस पूर्ण पाटील फॅमिली त्यांनी कास घेतलेली आहे आणि आठ ते चोवीस हा प्रवास हा एका प्लेसमध्ये सांगणे छोटा झाला तरी परंतु रिसेंटली दोन हजार एकवीस कोविडची पेज जेव्हा संपली तो कोविड फक्त सगळ्यांनी पाहिलेला आहे त्या सगळ्यांचं आता त्यांच्यामध्ये नुकसान होतं दोन हजार एकवीस नंतर खऱ्या अर्थाने या संस्थे ह्या संस्थेच्या मार्फत जे कॉलेजेस स्कूल चालवली जातात तर त्यांनी कापली मोठ्या प्रमाणामध्ये हिंद पुत्र पुतळमध्ये न ठेवतात पूर्ण महाराष्ट्रभर किंवा आजच्या इव्हेंटनंतर एस बी पाटील हे नाव पूर्ण ज्याला आज खूपच त्याचं जे आपण सेलिब्रेशन ठेवू तो स्पोर्ट हा आम्हाला अमेरिकेसारख्या उभारलेल्या प्रगत राष्ट्राचा आहे आणि तो स्पोट भारतामधल्या अतिशय ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीने पोचवता येईल याचा प्रयत्न आम्ही तीन चार वर्ष करत होतो प्रत्येक स्पेसबॉल आम्हाला काही अडचणी येत गेल्या माफ करत आज आम्ही राष्ट्रीय स्तरापर्यंत बेसबॉलची जी ट्रॉफी आहे या म्हणजे आगी अकरा वर्ष वयोगटाखाली खेळणाऱ्या मुलांनी वेळ उद्योग प्रथम त्या मुलांचे त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व क्रीडा शिक्षकांचे सर्व प्राचार्य प्राचार्यवृद्ध असते ह्या सगळ्यांचे काम साधारणपणे एकवीस ते चोवीस ह्या चार वर्षामध्ये संस्थेने संस्थेच्या नियमावलीमध्ये आणि संस्थेच्या प्रशासनामध्ये किंवा शैक्षणिक गुणवत्तेमध्ये आमग्र बदल हे वेळोवेळी मी आपल्याशी खासगीत बोलताना सांगतात हे सगळं सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं ग्रामीण भागामध्ये टेक्निकल एज्युकेशन असेल किंवा मेडिकलची रिलेटेड एज्युकेशन असेल किंवा औषध निर्माण शास्त्रासारखं शास्त्र असेल किंवा इंटरनॅशनल सी बी सी सारखे स्कूल्स कॉलेजेस असतील ह्या निर्माण करत असताना साहेबांनी फार मोठं विजय सगळ्या गोष्टी निर्माण केलेल्या आहेत त्याचा प्रत्यय आता आपल्या सर्वांना येत आहे दोन हजार एकवीसमध्ये आमच्याकडे थोडंसं वेगळ्या दृष्टीने बघितलं गेलं किंवा आमची वेगळ्या पद्धतीने चर्चा केली गेली पण आज जर तुम्ही बघितलं तर दोन हजार चोवीसमध्ये ग्रामीण म्हणजे सगळ्यात क्वालिटी एज्युकेशन देणारं इन्स्टिट्यूट म्हणून साधारणपणे शेजारच्या शंभर तीनशे किलोमीटरच्या रेंजमध्ये आमचं नाव आदरणीय घेतलं जातं कामा खूप टफ कॉम्पिटिशन आहेत बाजूला त्याच्यावरती जे आम्ही मात करत सर बोललं की आम्ही आता डॉक्टरेट असणारे प्राध्यापक जवळजवळ आमच्याकडे पन्नास टक्के लोक डॉक्टरेट होते फार्मासी सेक्टरमध्ये पण त्याच क्वालिटीचे आम्ही टीचर्स घेतो आहे स्कूलमध्ये पण आमच्याकडे घरात क्वालिफाईड स्टाफ आहे चांगले स्कूल टीचर आहेत गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि मागच्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही सर्व सर्वांगीण विकास कसा करता येईल इथे काम करत आहोत या कॅम्पसच्या बाबतीत जर तुम्ही इन्फॉर्मेशन घेतली किंवा सर्वांपूर्ण माहिती द्यायची झाली तर हा कॅम्पस सकाळी नऊ ते चार ह्या वेळामध्ये सुरू होतो सगळ्यात इम्पॉर्टंट असतं कुठल्याही महाविद्यालयाच्या किंवा शिक्षण संस्थेच्या संदर्भात सुरक्षित हा कॅम्पस पूर्णपणे सुरक्षित आहे म्हणजे ह्याला पूर्ण ऑल कम्पाऊंड आहे हा शहरापासून अगदी पाच मिनटाच्या अंतरावरती आहे त्यामुळे तिथे कुठलेही ट्राफिक पोषण किंवा इतर लोकांचा त्रास मुलांचा त्रास असं नाही आहे त्यामुळे मुलीच्या दृष्टीकोनातून सगळ्यात सेफ एज्युकेशनचा कॅम्पस म्हणून एरबीचं नाव घेतलं कुठलीही आमच्याकडे हे घटना आम्हाला पद्धतीने घडली नाही आमचे पोस्टेल्स तर तुम्ही पाहिले तर फाईव्ह स्टार रँकिंग आहे ज्या पद्धतीने आय आय टीचे पोस्टेल असतात त्या पद्धतीचे पोस्टेल्स आमच्याकडे आहेत आमच्या पूर्ण कॅम्पसमध्ये पिण्याचं पाणी फिल्टर आहे वापरण्याचं पाणीसुद्धा आम्ही फिल्टर करतो आमच्याकडे सुरक्षा यंत्रणा सक्षम आहे पूर्ण कॅम्पस तो सी सी टी व्हीच्या अंडर आहे आमच्या मेन गेटमधूनच कोणाला आम्ही अनादपणे एंट्री देत नाही आमचे स्टुडंट आणि आमच्याकडे ॲथॉरायसचे पालक आहेत तेवढ्याच लोकांना आम्ही सोडतो त्यामुळे इथे शिक्षण घेत असताना त्या सगळ्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे खरंतर आम्ही गोमबत्तीचा विषय आमच्या चार वर्षापेक्षा जर आपण गोमबत्तीवरती बोलायला गेलो तर तसं सरांनी सांगितलं हायेस्ट पॅकेज इंजिनिअरिंगच्या स्टुडंटला आपण चाळीस बेचाळीस लाख रुपया शिकलेले आमचं फार्मसीचं असो इंजिनिअरिंगचं असो किंवा स्कूलचा असो दहावीचा बोर्स बारावीचा बोर्स निकाल हा शंभर टक्के आहे निकालाची परंपरा आम्ही चौदा वर्ष कुठेही भेंडीत केलेली नाही आणि प्लेसमेंट जर बघितलं तर ॲव्हरेज पाच ते सात लाख रुपयापर्यंत आपण प्लेसमेंट आमचा माणूस त्या वर्षी साधारणपणे पन्नास ते साठ लाख रुपये हायस्ट पॅकेज स्टुडंटला कसं देतात हे सगळं करत असतात त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा व्यवस्थापनाचा व्यवस्थापन म्हणून संस्थेचे अध्यक्ष असतील कृष्ण देवी पाटील सर संस्थेचे सेक्रेटरी मॅडम असतात अध्यक्ष दे पाटील व उपाध्यक्ष आणखी पाटील असतील राज्यबंध असतील ते वेळोवेळी करता। मार्गदर्शन करतात आणि त्या मार्गदर्शनानंतर आम्ही बऱ्याचशा सुविधा असं कॅम्पसमध्ये निर्माण करत आहोत आमचं पुढचं विजन आहे जो आमचा मेन रोड रोलत स्पोर्ट्सचा जो सगळा झोन आहे तो आम्ही डेव्हलप करून पुढे वेगवेगळे स्पोर्टचे जे क्लब असते सारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी किंवा अगदी चालणारे जे क्लब्स आहेत त्यांच्याकडून आम्ही काम करायला सुरुवात केलेली आहे अशा पद्धतीचं स्पोर्टपर्यंत शिक्षण येणाऱ्या काळात देणं हा आमचा माणूस आहे त्यानंतर जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा असतात त्या स्पर्धा परीक्षेचा जर तुम्ही आले बघितला म्हणजे आजच आमच्याकडे एका मुलीला स्कूलच्या हॅपाय सथम पारितदोषी राज्य लेवलचं भरलेलं आहे मग सगळ्या पॅरामिटरवरती त्या समोर आमच्या चार वर्षामध्ये उत्तम उत्तम प्रगती केलेली आहे मग संस्थेत ॲडमिशन घेण्यासाठी असं तुम्ही आता पालकांची चर्चा केली किंवा पालकांचा कल जाऊन घेतो पहिली प्रायोरिटी काय म्हणून सध्या एस बी पार्टमेंटची आहे ते प्री प्रायमरी सेक्शनपासून आणि मास्टर डिग्रीपर्यंत एक कोर्स असला तर एक पहिली प्रायोरिटी आम्हाला असते तर आता आमच्याकडे साधारणपणे एक हजार सीट पोस्टलच्या आहेत सगळ्या मिळून तर त्या पहिल्या वर्षी स्कूल बिल झालं होतं जसं आम्हाला ह्या वर्षी मुलांना सांगणार की पोस्टल आपल्याकडे लिमिटेड आहे मग आपण बस तीन बस लाव हा फॉर्म्युली यूज करू बेसिसवरती ॲडमिशन देण्याचा मानसिकतेमध्ये आमचा जो कट ऑफ आहे सी एचा जी जीईचा हा सुद्धा त्याच्या आदर्शामध्ये सडनली खूप मोठ्या प्रमाणामध्ये गेलेला आहे लास्ट टाइम आमची इंजिनिअरिंगची ॲडमिशन ते प्लस फाय प्लसला कोर्स झालेले एक काळ असं होतं की आमच्याकडे आर्डली सिक्स्टी फिफ्टीपर्यंत तो रेशो असायचा सिव्हिल इंजिनिअरिंगसारखी शाखा जर तुम्ही सगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजचा अभ्यास केला तर ते साधारणपणे मुलांचा कल ॲडमिशन घेण्याचा नाही आहे कारण इंजिनिअरिंगचे फील्ड सतत चेंज होत असतं फायनान्शियल इंजिनिअरिंगचा आणि डेटा सायन्सला पण आपल्याकडे जर लास्ट इयर सिव्हिल इंजिनिअरिंगची ऍडमिशन बघितली तर ती सुद्धा साठ जागा आहेत आणि साठ ते साठ जागा आहेत पूर्ण भरलेल्या आहेत पण एकंदरीत येणारा काळ संस्थेच्या दृष्टीने आणि मुलांच्या गुणवत्ते फार उज्ज्वल आणि सर्व उत्तर देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत एवढं सर्व ठाकरेंच्या धन्यवाद सध्या आपल्याकडे सर कोणते कोणते व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध आहे आपल्याकडे अभ्यासक्रम चालवले जातात ते सर्व व्यावसायिकच आहे जे इंजिनिअरिंग असेल डिप्लोमा असेल बी फार्मसी असेल डी फार्मसी असेल ते आता आपण ऑलरेडी लन करतो किंवा मास्टर ऑफ कम्प्युटर सारखी डिग्री असेल मास्टर ही ही व्यावसायिक आहे पुढे दोन तीन वर्षामध्ये अजून आपण नव्याने व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू करतो आहे त्याच्यामध्ये पी सारखा कोर्स असेल किंवा बी एच एस सारखा आपण करतो किंवा नर्सिंग सारखा कोर्स करत इवन डी एम टी सारख्या ॲडव्हान्स जे कोर्सेस आहेत मेडिकल लॅबॉरेटरीमध्ये ते सुरू करण्याच्या विचारात आहोत आणि मुलांचा किंवा पालकांचा असं एक गैरसमज असतो की खाजगी कॉलेज आहे खाजगी संस्था आहे तिथे फीज वगैरे कसं काय तर ती शंका सगळ्यांच्या दूर व्हावं जी मुलं आमच्याकडनं व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी ई टी थ्रू येतात नीट थ्रू किंवा ज्या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षेमधून ज्या मुलांचे ॲडमिशन आमच्याकडे होतात तर साधारणपणे ओपन आणि सीच्या स्टुडंट पन्नास टक्के गव्हर्नमेंट स्कॉलरशिप देतात आमच्या ॲव्हरेज मी ह्या सत्तर ते ऐंशी हजार रुपये आहे पण आम्हाला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये गव्हर्मेंटकडून कॉलरशिप मिळते तर आता आम्हाला चाळीस पंचेचाळीस हजार जर मुलांना आम्ही दोन टक्क्यामध्ये इन्स्टॉलमेंट करून देतो आणि ऑदर दॅन ओपन आता सगळ्या स्टुडंट एन ॲव्हरेज आठ दहा हजारातच ॲडमिशन होतं आणि लास्ट इयरपासून मुलींना तर ॲडमिशन सर्वच कोर्सां जे कोर्स आहेत वेबसाईट अभ्यासक्रम त्याच्यामध्ये फ्री असते गव्हर्नमेंट स्कॉलरशिप देतात कॉलरशिप मागे कुठे होती पण एक गैरसमज असतो जर ग्रामीण भागातल्या पालकांचा की खूप सारा फीज वगैरे मोचावा लागतो तर तसं नाही अगदी तुम्हाला स्कूलचं जरी सांगितलं तरी आमच्याकडे सी बी एस सीची पण स्कूल आहे स्टेट बोर्डची स्कूल आहे आमची जी सी बी एस सीची स्कूल आहे ती प्री प्रायमरी सेक्शनपासून टेन्थ स्टँडर्डपर्यंत आहे अँड ॲव्हरेज आपल्या तालुक्यातल्या सगळ्या सी बी एस सी स्कूलचा जर तुम्ही अंदाज घेतला तर साधारणपणे प्री प्रायमरी सेक्शनच त्यांच्या फी वीस ते पंचवीस हजार रुपये आहेत आपल्याकडे त्या फी पंधरा ते वीस हजार आमच्या फार कमी आहे कमी फी जरी असेल तरी आमच्या चार वर्षामध्ये सगळ्या पॅरेटवरती म्हणजे सेक्युरिटी असेल अभ्यासक्रम पूर्ण करण्याची विषय असेल बोर्डचा रिझल्ट असेल किंवा तुम्हाला कडनं येणारे काही डिमांड असतील किंवा काही येणाऱ्या तक्रारी असतील सगळ्या पॅरेंटवरती कंट्रॅक्ट करतो योग्य पद्धतीने काम करत आहोत आमच्याकडे ॲडमिशनचा वर्षानुवर्ष वाढत चालला ह्या वर्षी आम्हाला स्कूलची फी कमी पडते आहे किंवा आम्हाला डिप्लोमा सेकंड इयरसाठी सुद्धा प्री मायसेस कमी पडते आहे आम्ही संस्थेच्या मॅनेजमेंटकडे प्रस्ताव ठेवलेला आहे मॅनेजमेंट आम्हाला येणाऱ्या क्लास त्या क्लास प्रॅक्टिस करून देईल आमच्याकडे उत्तम पद्धतीचं वर्कशॉप आहे साधारणपणे जर ते वर्कशॉप पाहिलं तर दोन अडीच एकरचा परिसर आहे ते सगळे इंजिनिअरिंगच्या प्रॅक्टिकलच्या फील्डवरती व्हायला लागतात त्या इंडस्ट्री व्हिजिट असते ऑन ग्राउंड जाऊन मुलांना त्या फील्डवरती शिकवण्याच्या असेल स्कूलच्या मुलांना सुद्धा प्रॅक्टिकली आम्ही फॅक्टरीमध्ये विजिट करतो जे आपल्याकडे सोशल अव्हेलेबल आहे त्या हंड्रेड पर्सेंट वापरण्याचा आपण पुरेपूर मुलांच्या दृष्टीकोनात विचार करत असतो सध्या महाराष्ट्रात त्या ग्रामीण भागामध्ये आजकाल तरुणांमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये लॉकडे जाण्याचं प्रमाण जास्त वाढलंय कायदा अभ्यासक्रमाचा आणि माजी मंत्री आहे संस्थेच्या अध्यक्ष म्हणणे हसुदान पाटील स्वतः कायद्याची पदवीधर आहे तर हा अभ्यासक्रम चालू करण्याचा मानसिक असं असतो हा संस्थे मी ऑलरेडी दोन प्रस्ताव ठेवलेला पर आहे पण आत्ता आमच्याकडे करंट बिझिसी बी जे मेडिकलशी रिलेटेड आहे आणि नर्सिंग हे आम्ही प्रायोरिटी एकदा वर्षामध्ये कंप्लीट करण्याच्या विचारात आलो आणि लॉ कॉलेज काढत असताना जो जिल्हा नियोजन मंडळाचा प्लॅन असेल त्याच्यामध्ये तो अलॉटमेंट झालेला असताना जसं मेडिकल कॉलेज काढता सगळ्या गोष्टी त्यांचा विचार केला जातो तर तोही आम्ही अध्यक्षांच्या समोर तो संस्थेच्या समोर प्रस्ताव ठेवलेला आहे येणारी दोन तीन वर्षामध्ये आम्ही तोही करण्याच्या विचारात आलो त्याशिवाय आम्ही बी एड आणि बी एड कॉलेजेससुद्धा परत जाण्याच्या विचारात आहोत कारण मागच्या दहा वर्षामध्ये बी एड बी एड बी जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल थोडासा कमी झाला बऱ्याच संस्था चालकांनी जी कॉलेजेस बंद केले पण आपण परत नव्याने ओपन करणार आहोत इव्हन आमचं ट्रॅडिशनल इंग्लिश मिडीयममध्ये आर्ट्स आणि कॉमर्स सायन्स हे सुद्धा सुरू करण्याच्या विचारात आहोत पुढच्या मंथमध्ये आमची किंमत युनिव्हर्सिटीबरोबर सुद्धा एक जॉईंट वेंचर आम्ही करणार आहोत आणि त्यांचे काही डिझाईनिंग मीडियामध्ये कोर्सेस ग्रामीण भागात संस्थेचं संस्थेच्या अध्यक्षांचा सर्व मॅनेजमेंटचा माणूस आहे त्यासाठी आम्ही विचार करतो ग्रामीण भागासाठी ट्रान्सपोर्टची सुविधा आहे तो आमच्या स्वतःच्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे साधारणपणे आमच्या आता दहा रूट आहे संस्थेच्या दहा बस आहेत आणि प्रायव्हेट आम्ही स्कूल बस या तीन मिथिन्या तेरा बस आहेत साधारणपणे स्कूल आणि कॉलेजची मुलं साडेसहाशे ते सातशे मुलं हे ट्रान्सपोर्ट सिस्टीमने येतात आमचा बारामतीनंदापूर रूट आहे आमचा आकडू जिंदापूर रूट आहे टिंग तीनदापूर रूट आहे आपल्या तालुक्यामध्ये आकृती असेल डुढी असेल विभवन असेल अगदी आंदगाव असेल इकडे पावड्यापासून साधारणपणे आमचे ते तेरा ते रोट चालतात त्या रोटसाठी जी ट्रान्सपोर्ट सिस्टीम लागते ते संस्थेचे आहे मागच्याच दोन तीन आठवड्यापूर्वी गव्हर्नमेंटनी चार काढला आणि त्या चार बिल बिय आहे की सगळ्या ट्रान्सपोर्ट सिस्टीममध्ये सी सी टी व्ही कॅमेरे हे मस्त आहे बायोमेट्रिक सिस्टम तीही एक साधारणपणे आठवड्यामध्ये इन्फॉर्ड करणार इवन एकमेव अशा संस्था आहे जी संस्था मेडिकल फॅसिलिटी देते कारण आमचं इन्स्टिट्यूट किंवा कॅम्पस हा शहरापासून पाच सात किलोमीटर अंतरावरती आहे आमच्या कॅम्पसमध्ये हजार लोकांनी सी आहे मुलं लागत म्हणजे मुळी याच्यात शंभर ते दीडशे स्टाफ आणि त्यांची फॅमिली आहे कुठलीही मेडिकल इमर्जन्सी आहे म्हणजे स्वतःचे व्हेकल आपण फोर व्हीलर आम्ही एलेव्हनता आवडला त्यामुळे मेडिकल ट्रीटमेंट आणि मेडिकलपर्यंत पोहोचवू यासाठी आमच्याकडे डेला वेगळे ड्रायव्हर आहे नाईटला वेगळे ड्रायव्हर आली पण आम्ही उत्तर पोलीस सरकारी साखर कारखाना तिथल्या हॉस्पिटलमध्ये देऊन आपण केसेस असतात नसेल तर आम्ही कंपनी स्टुडंट ॲडमिट करतो एक पण तिथे ॲडमिट केल्यानंतर त्यांचे पॅरेंट्स तीनशे चारशे किलोमीटरवरून येतात तोपर्यंत आमचा एक स्टार्ट तिथून खूप वेळ असतो तर ट्रीटमेंट होईपर्यंत आणि त्यांचे पॅरेंट्स येतात त्यांना काळजी घेते व्यवसाय का करतात अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांसाठी सोय येस कॅम्पस सिलेक्शन किंवा कॅम्पस प्लेसमेंट हा सगळ्याच इंजिनिअरिंग किंवा मेडिकल आणि फार्मसी कॉलेजांची बऱ्याचं किशा असते आपल्याकडे लास्ट चार वर्षामध्ये आपण हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट दिलेली आहे तुम्ही मी रेकॉर्ड देऊ शकतो जेवढे माझ्याकडे बीई कम्प्लीट म्हणाली मुलं साधारणपणे आमच्याकडे ॲड्रेज दोनशे ते आणि शंभर की दर इंजिनिअरिंग इंजिनिअरिंगचं डिग्री कोर्स कंप्लीट करून बाहेर पडतो या सगळ्या मुलांना हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट दिली जाते हायस्ट प्लेसमेंट लास्ट टाईम आपण बेचाळीस लाखाची आहे आणि ॲव्हरेज टाकेज पाच ते सात लाख रुपयात इव्हन मॅकॅनिकल सिव्हिलसारख्या सुद्धा हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट दिली जाते कारण ह्या प्लेसमेंट देत असताना पिव्रिज इन्सल्ट कॉलेज जे आहे इंजिनिअरिंगचं ते आणि आहे एकत्र प्रोग्रामनंतर इवन लास्ट दोन वर्षामध्ये आपण सिम्बासारख्या संस्थेबरोबर टायस्ट करून कॉर्पोरेट ट्रेनिंग मुलांना इकडे देतो पण त्याची ॲव्हरेज कॉस्ट इव्हन सी आर प्लस आहे त्यामुळे ग्रामीण भागातल्या मुलांना प्लेसमेंटला फेस करत असताना किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करत असताना पुण्यामध्ये जवळ परत एक्स्ट्राचा कोर्स करून त्याच्यावर चौकशी करणे खर्च करण्याची आवश्यकता आहे हा प्रोग्राम करत असं बाकी सेवा स्वा संस्थे त्यांच्यामध्ये आमच्या